प्रथमतः तर बारा वाजता टाइम दिला होता, मात्र साडेबारा वाजले, अर्धा तास यायला ठिकाणी उशीर झाला. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील आपण सर्व पत्रकार बंधूंची या ठिकाणी विशेषतः माफी मागतो. या ठिकाणी आपल्या सगळ्यांना माहिती की आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने जी प्रेस मी घेतली त्यासाठी घेतली की काल सातारा जिल्ह्याचे शिवसेनेचे एकनाथ शिंदे गटाचे आमचे जिल्हा प्रमुख रणजितसिंह भोसले यांनी एक प्रसिद्धी पत्रकातून पक्षाचे सचिव संजय भाऊ मोरे यांच्याकडून शिवसेना शिस्तभंग समितीच्या शिफारसीनुसार शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशावरून पक्षविरोधी कार्य केल्याबद्दल विकास दिनकर शिंदे उपजिल्हा प्रमुख वाई तालुका यांना शिवसेना पक्षातून निलंबित करण्यात येत आहे, असं या ठिकाणी व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी बातमी दिली. खऱ्या अर्थाने शिवसेना पक्षाचा निर्णय आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी तीन वर्षापूर्वी घेतला आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात खऱ्या अर्थाने खळबळ उडाली आणि त्यानंतर सपाट्याने साहेबांनी जो वर्षभर या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या माध्यमातून विकासाचा सपाटा सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत ताकद द्यायचं काम केलं. सरकार आणि केंद्र सरकारच्या दोन्ही योजना सातत्याने या ठिकाणी अंमलामध्ये आणून महाराष्ट्रामध्ये एक विकासाचं नवीन समीकरण या ठिकाणी घडवून दिलं. आणि लाडकी बहिणी असतील किंवा असे अनेक उपक्रम असतील की ज्याच्या माध्यमातून आदरणीय साहेबांनी या ठिकाणी महाराष्ट्रभर नव्हे तर जगभर त्यांना प्रसिद्धी मिळाली. आणि असा शिवसेना पक्षाशी प्रेरित होऊन मागील तीन वर्षापूर्वी भाजप पक्षातून मी आणि आमचे सर्व सहकारी यांनी जवळ एक हजार लोकांना आम्ही घेऊन मुंबई येथील साहेबांच्या नंदनवन बंगलो या ठिकाणी आम्ही प्रवेश केला. तीन वर्षापूर्वी केलेली घोडदौड पाहता आमच्या कार्यकर्ते असतील की एकनिष्ठपणे आम्ही शिवसेना पक्षाशी काम करून जवळजवळ मी माझ्या मतदारसंघामध्ये जवळ शिवसेना पस्तीस शाखा, युवा सेना पस्तीस शाखा आणि महिला आघाडीच्या पस्तीस अशा जवळ एकशे पाच शाखांची निर्मिती ही वाई तालुक्यामध्ये ग्रामीण विभागाची जबाबदारी माझ्याकडे असल्यामुळं त्या ठिकाणी मी ती पूर्ण केली. आणि ह्या सर्व माझ्या कामाकडे किंवा पक्षाचे येणारे उपक्रम असतील ते त्या ठिकाणी मी राबवल्यानंतर साहेबांनी जो हे सातारा जिल्ह्याचे आमचे प्रमुख नेते आदरणीय पालकमंत्री महोदय शंभूराज देसाई साहेब असतील की त्यांनी मला विधानसभा प्रमुख म्हणून वाई खंडाळा महाबळेश्वरची जबाबदारी आदरणीय साहेबांनी मला त्या ठिकाणी दिली. आणि त्यानंतर आजपर्यंत मी पक्षाचं काम प्रामाणिकपणे करत असो. पक्षाने लोकसभा असेल, विधानसभा असेल, पक्षाने त्याचा आदेश दिला जरी व्यक्तिगत पातळीवरती आमचं कुणावर जुळत नसलं तरी त्या ठिकाणी आदरणीय साहेबांनी आदेश दिल्यानंतर त्या ठिकाणी पक्षाची ताकद वाढवायचं काम त्या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. कारण वाई शहर आणि तालुक्यामध्ये असेल किंवा वाई खंडाळा महाबळेश्वरमध्ये पूर्वीची जी शिवसेना होती, जी उबाठा गट होता, हा इथला एकही पदाधिकारी आमच्या शिवसेना पक्षामध्ये आला नाही. त्यामुळे नव्याने त्या ठिकाणी शिवसेना उभं करण्याचं काम आणि जबाबदारी मला त्यावेळेस तिकडे मिळाली. खऱ्या अर्थाने पूर्वीचे जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम जाधव साहेब असतील की ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेना पक्षामध्ये त्यावेळेस प्रवेश केला आणि आदरणीय भाईंना त्यापासून नेतृत्व मानून त्यांना वडीलधाऱ्या जागेवरती आम्ही ठेवलेले. सातत्याने शिवसेना पक्षाच्या येणाऱ्या प्रत्येक अडचणीवरती
की जर म्हटलं तर आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, आमच्या युवकाचे आशास्थान. आणि खऱ्या अर्थाने म्हणलं तर साताऱ्यामध्ये जिल्ह्यामध्ये काम करत असताना आम्हाला खरी ताकद जर कोणी दिली असेल तर आमचे पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेब असतील. त्यांनी सातत्याने विकासाचा आराखडा करत असताना जवळजवळ पावणे दोन कोटीची कामं राजकारणामध्ये आलेलो नाही. माझ्या कुटुंबाला एक वारसा राजकारणाचा त्या ठिकाणी लाभलेला आहे. माझ्या एक पंधरा वर्ष जिल्हा परिषद सदस्य होत्या, दहा वर्ष पंचायत समिती सभापती होत्या. माझ्या काकी वाई नगर परिषदेमध्ये विद्यमान नगरसेविका होत्या. माझे बंधू पंचायत समिती सदस्य होते. जवळजवळ वाई पंचायत समितीचा पाच वर्ष सभापतीचं पद माझ्या आईंनी त्या ठिकाणी भोगलेलं आहे. सातारा जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेमध्ये शिक्षण उपसभापती म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम पाहिलेले आहे. नंतरच्या काळामध्ये राजकारणात माझी एंट्री झाल्यावरती त्यावेळेस गेलेले सर्व जिल्हा परिषद पंचायत समिती मी माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने त्या ठिकाणी मी त्या तालुक्याच्या राजकारणामध्ये खऱ्या अर्थाने लोक आमची प्रभावित होऊन त्या ठिकाणी आहे. या सदरच्या राजकारणामध्ये आपण पाहिलं असेल की माझे वडील लोकनेते बाबूसाहेब शिंदे यांनी त्यावेळी असणारे मदन आप्पा असतील की त्यांना तीन वेळा आमदार केलं, त्या ठिकाणी निवडून आणलं. बाईचे माजी आमदार मदन दादा भोसले यांना पण आमदार बनवण्यामध्ये आमच्या कुटुंबाचा खारीचा वाटा त्या ठिकाणी होता. अनेक वेळा फक्त शिंदे कुटुंब हे राष्ट्रवादी पक्षामध्ये आताचे असलेले आमदार, विद्यमान आमदार आमदार मकरंद पाटील यांच्या विरोधात सातत्याने किंवा त्यांची भूमिका जरी व्यवस्थित असली तरी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना कडून होणारा ग्रामस्थांना माझ्या विभागाचं होणारं नुकसान हे सगळं पाहता सातत्याने विरोधाची भूमिका त्या ठिकाणी मी पार पडली. जो जो वीस वर्ष मी आदरणीय छत्रपती उदयनराजे भोसले खासदार साहेब यांच्या सुरुवातीच्या काळापासून मी त्यांच्या बरोबर होतो. अनेक युवकांना त्या ठिकाणी आदरणीय छत्रपतीच्या माध्यमातून जवळ बारा वर्ष आणि टोल नाका असेल त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून दिला असेल. पाचगणी असेल, महाबळेश्वर असेल, वाई एमआयडीसी असेल, शिरोळ एमआयडीसी असेल की मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी युवकांना मी रोजगार उपलब्ध करून देण्यामध्ये अग्रगण्य राहिलो आहे. त्या ठिकाणी झाली ते आदरणीय साहेब असतील, नंतर देसाई साहेब माध्यमातून विकासाची गंगा त्या आताच आपल्याला माहिती, मागील महिन्यामध्ये आदरणीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यांनी मागील पक्षाच्या मेळाव्यामध्ये एकशे पाच शाखा पूर्ण केल्याबद्दल आदरणीय साहेबांनी माझा त्या ठिकाणी भर स्टेजवरती सगळ्या पंधरा ऑक्टोबर रोजी माझा त्या ठिकाणी केला. आणि आदरणीय साहेबांनी तीन वर्षापूर्वी शिवसेना पक्षामध्ये आदरणीय साहेबांनी तुला आता पुढच्या पदात तुझं काय झालं, तुला कुठलं पद हवंय, तर म्हणलं साहेब तुम्ही जी जबाबदारी द्याल ती मी प्रामाणिकपणे पार पडेल. आदरणीय साहेबांनी माझी या ठिकाणी पंधरा पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस ला जी उपजिल्हा प्रमुख सातारा प्रभारी आणि क्षेत्र कार्यक्षेत्र वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा असं आदरणीय साहेबांनी मला त्या ठिकाणी पद देऊन मुंबई या ठिकाणी मला गौरवण्यात आलं. पण नंतरच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल की सातारा जिल्ह्याचे माजी जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम जाधव यांनी शिवसेना पक्षातून बंडखोरी उमेदवारी केल्यामुळे पक्षातून बाहेर गेले आणि तात्कालीन या ठिकाणी माझे जे आता रणजित या ठिकाणी शिवसेना प्रमुखपदी या ठिकाणी.
खऱ्या अर्थाने ही निवड का झाली, कशासाठी झाली, काय घडलं, काय अडचणी झाल्या? सातत्याने तीन वर्षापासून शिवसेना पक्षाचं प्रामाणिक पत्र असलंच पाहिजे असं मला गांभीर्याने वाटतं. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेब असतील, श्रीकांत दादा असतील, पालकमंत्री महोदय असतील, की त्यांचा आपण पाहिला की कार्यकाळ एवढा असतो की त्यांना टाइमच नसतो. त्याचा फायदा कुठेतरी घेतला का तिथं प्रामुख्याने दिसत आहे. मला मागील हे जे आता इलेक्शन लागलं त्या इलेक्शनमध्ये आदरणीय शरद कनसे साहेबच्या संपर्क त्यांचा मला सतरा नोव्हेंबर रोजी मला त्या ठिकाणी आदरणीय भाई महाबळेश्वर येथील कार्यक्रमाला डॉक्टरच्या डॉक्टर साहेबांचे डॉक्टरांचं त्या ठिकाणी हे होतं आढावा बैठक, त्या बैठकीला आले होते. त्या दिवशी मला फोन जोडून दिला आणि या ठिकाणी विकास नगरपालिका आपल्याला ताकदीने लढवायची आहे, बंधू जे व्यावसायिक आहेत त्यांना या ठिकाणी शिवसेना पक्षाची उमेदवारी द्यावी आणि त्यांनी करावी असं सांगितलं. जवळजवळ मला नाही म्हणलं तर रणजित भोसले असतील त्यांनी नाही म्हणलं करून मला त्या ठिकाणी वाई शहरामध्ये उमेदवारी घ्यायला त्या ठिकाणी सातत्याने खऱ्या अर्थाने मला सांगितलं. मी साहेबांचा जे माझे बंधू राजकारणात नाहीयेत त्यांना पण या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की राजकीय पक्ष भरायचा किंवा एखाद्या पक्षाची उमेदवारी करायची तर आपल्याला अर्जामध्ये ज्या काही प्रामुख्याने गोष्टीचा उल्लेख असतो ते पूर्ण केलं पाहिजे. त्याप्रमाणे फक्त चोवीस तास आधी मला निरोप मिळाल्यानंतर मी या ठिकाणी पक्षाचा त्या ठिकाणी फॉर्म आपली पक्षाची ताकद नसेल तर आपल्याला त्या ठिकाणी जाताना काहीतरी भरीव निधी दिला पाहिजे. जवळजवळ साहेबांनी त्या ठिकाणी आम्हाला दोन कोटी बावन्न लाख रुपये निधी आदरणीय साहेबांनी वाई शहराकरता विविध प्रभाग आणि भागामध्ये मला त्या ठिकाणी आदरणीय शंभूराज देसाई साहेबांनी दिला. मात्र इलेक्शन पूर्वी एकही काम त्या ठिकाणी मंजुरीस आले नाही आणि ह्याला फक्त कारणीभूत सातारा जिल्ह्याचे नवनिर्वाचित भोसले असतील की पक्षामध्ये माझा वाढता प्रभाव. अनेक वेळा तुम्ही की ज्यावेळेस माझी उपजिल्हा प्रमुख माझी निवड झाली, जिल्हा प्रमुख साहेब परत मुंबईला पोहोचले, व्यक्तिगत बरोबर नेली आणि पुन्हा एकदा माझे जे उपजिल्हा प्रमुख मला विधानसभेपुरतं दिलं होतं ते परत वाई विधानसभेपुरतं केलं आणि प्रत्येक तालुक्याला एक उप उप जिल्हा प्रमुख ही नवीन प्रथा जिल्हा प्रमुखांनी त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने सुरू केली. मला मान्य आहे की शिवसेना पक्षात काम करत असताना जुने शिवसैनिक नवी शिवसैनिक कार्यकर्त्यांमध्ये थोडासा फरक असतो की कुठेतरी कमी जास्त पणा किंवा जुन्यांना आवडत नाही की नवीन त्या ठिकाणी आल्यानंतर आपली अवस्था काय होती. पण जर कामाला तुम्ही महत्व देत असेल, शिंदे साहेबांच्या स्टाईलने जर शिवसेना पक्ष वाढवायचा असेल तर त्या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या पद्धतीनं पालकमंत्री महोदयांच्या पद्धतीने त्या ठिकाणी कामाचा आणि विकासाचा आराखडा पेरून त्या ठिकाणी शिवसेना पक्ष गावोगावी पोहोचवला पाहिजे. जर माझा वाढत्या प्रभावाचा जर तुम्हाला एवढा त्रास होत होता तर तुम्ही आदरणीय साहेबांना त्या ठिकाणी सांगून मला पद नसतं दिलं तरी चाललं असतं.
कारण मी माझ्या जुन्या पदावरती मी त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी खुश होतो. मात्र सातत्याने पक्षाकडून माझी होणारी गलचेप असेल तर सातत्याने जे गुडगुडीचं राजकारण असेल की मागीलच जवळजवळ पंधरा नऊ नवव्या महिन्यामध्ये जे जिल्हा प्रमुख आहेत ते आणि माझे काय पक्षामध्ये माझ्यावर काम करणाऱ्या लोकांना पक्षाचं वरच्या पदाचा आमिष दाखवून जिल्हा प्रमुखांनी जनमत नावाच्या एका पत्रकारातून की या ठिकाणी विकास शिंदे यांच्या बहादूर राजकारणात कंटाळून वाई तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी यांचा सामूहिक राजीनामा अशी बातमी या ठिकाणी छापून आली. सातत्याने कुठे ना कुठेतरी माझ्यावरती सातत्याने टिप्पणी करायची की हा जनमतचा पत्रकार जो आहे सोलापूरचं वृत्तपत्र आहे की त्यांना सातत्याने हाताशी धरून काही ना काहीतरी छापायचे. यामध्ये लिहिणारा जर खऱ्या अर्थाने एखादा जर शब्द खरा असेल की जर बाजारावर राजकारण कशाला मिळते जिल्हा प्रमुखांना जर समजत असेल तर खऱ्या अर्थाने त्यांनी वाई तालुक्यामध्ये जनतेला विचारावं की खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी सत्ता कोणाची आहे, काम कोण करते. म्हणजे नियुक्ती झाली तरी यांना अडचणी, नियुक्ती नाही झाली तरी अडचणी. पण खऱ्या अर्थाने माझा आजचा मुद्दा असा आहे की मला पक्षातून जे मला काही काल पत्र त्या ठिकाणी जे यांनी पब्लिश केलेलं आहे त्याच्यामध्ये माझी कुठे हकलपट्टी असं लिहिलेलं नाही. त्यात फक्त माझं निलंबन केले की कुठल्याही पक्षामध्ये ज्यावेळेस इलेक्शन लागतं तेव्हा एक प्रक्रिया असते, त्या प्रक्रियेत एखाद्या व्यक्तीला जर काय झालं तर त्यासाठी निलंबन हे पत्र येतं. निलंबनाचा अर्थ मला वाटतं हकलपट्टी असा होत नाही. त्यामुळे या ठिकाणी रणजितसिंह भोसलेंनी व्यक्तिगत अनेक शिवसेना पदाधिकाऱ्यांना तुम्ही स्टेटसला ठेवा, त्यांच्या स्वतःचं स्टेटस जरी कालचं तपासलं तर त्यांचे स्टेटसला त्यांनी हा तर प्रामुख्याने रणजितसिंह भोसले काय फक्त त्याच्यावरती थांबत नसतात, तर त्यांनी एक महिन्यापूर्वी मला या ठिकाणी व्हॉट्सअपवर धमकी दिलेली आहे की मी तुमची प्रेस नोट काढी, पक्ष विरोधी कारवाई असेल तर मला नक्कीच मला पक्षातून हकलपट्टी करावी असं माझे प्रामाणिकपणे मत आहे. नुकत्याच आपण पाहिलं काय संबंध नसताना त्यांनी त्यामध्ये दुसरा उल्लेख केलेला आहे की भावाची उमेदवारी या ठिकाणी मागितलेली. आपण पाहिलं तर जवळ सतरा ते अठरा कॉल शरदजी कनसे साहेब आणि त्यांचे मला या ठिकाणी आले की तुमच्या भावाची उमेदवारी. खऱ्या अर्थाने वाई शहरामध्ये आज म्हणलं तर खऱ्या अर्थाने वाई शहराला शहर प्रमुख नाही. ही सगळी मोठी दुर्दैवी बाब आहे की रणजितसिंह भोसलेच्या कामाचा खऱ्या अर्थाने जर पाढा वाचला तर आज जिल्ह्यामध्ये कराड असेल, कोरेगाव असेल किंवा लोणंद असेल, खंडाळा असेल, महाबळेश्वर असेल, जावली असेल की प्रत्येक ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये दरी पाडणे आणि त्या कार्यकर्त्यांमध्ये दोन गट तयार करणे हा खऱ्या अर्थाने त्यांच्या आजपर्यंतचा सहा महिन्याचा जो कार्यकाल आहे त्याच्यामध्ये दिसून येत आहे. सात जर मी वाई तालुक्यामध्ये काढत असेल तर त्यांनी सातत्याने मला सांगावं की माझी चुकी काय. म्हणजे आज मला कुठलेही पद नसताना युवा सेना, शिवसेना, महिला आघाडी पस्तीस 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 अशा एकशे पाच एका प्रमुखांची मी त्या ठिकाणी नेमणूक करतो. मला जर कुटुंबाला वारसा आहे तर मी अर्ज माघारी कशाला घेईन, पण साहेबांच्या शब्दाला मान देऊन त्या ठिकाणी रणजितसिंह भोसलेंनी.
सुरूची वायला मिटिंग घेतली. आमदार भाजपचे मदनदादा भोसले यांच्यावर मिटिंगला मला फक्त एकदाच नेलं, मात्र इतर सगळ्या मिटिंग त्यांनी स्वतंत्र जाऊन त्या ठिकाणी केल्या. त्यांच्या लक्षामध्ये एखाद्या महिना झाले ते मिटिंग करतात, त्यांच्या लक्षात आलं की या ठिकाणी आपल्याला दुसरा उमेदवार मिळत नाही, म्हणून त्यांनीच माझ्याकडे त्यांनी मला सतरा तारखेला फोन करून उमेदवारी घ्या असं त्यांनीच मला या ठिकाणी खऱ्या अर्थाने सांगितलेलं आहे. आणि आज या ठिकाणी ज्यावेळेस आपण सामोरे जात असो, आज वाई शहराची लोकसंख्या जर एक लाख असली तर पंचावन्न हजार रजिस्ट्रेशन मतदार त्या ठिकाणी काम करत आहे. लोकांसमोर समोर जायचं तर आपलं काहीतरी विजन पाहिजे. म्हणजे जर मला साहेबांनी दिलेला निधी हा पण जर त्या पोहोचू शकला नाही, एकही कामाची प्रमा हट्टीपणामुळे झाली नाही, हे आदरणीय पालकमंत्री महोदयांना हे स्पष्ट पहिल्यापासून माहिती. आणि वाईट होणाऱ्या इलेक्शनची पूर्व कल्पना त्या ठिकाणी दिली होती. तरी सर्व शिवसैनिक आम्ही त्या ठिकाणी लढायला तयार होतो. एक तासामध्ये संपर्क करून त्यांना फोन केला, चोवीस तारखेला आपण इलेक्शन मागायची प्रक्रिया एकवीस तारखेला असेल तर चोवीस तारखेला माघारी सामोरे जातोय. तर त्या ठिकाणी आपल्याकडे यंत्रसामुग्री दारुगोळा तर बरोबर असला पाहिजे, आपल्याला लढायला जायचे. लोकांना आपण जर कुठला निधी दिला नाही, शहरात आपल्या शाळेत शिवसेनेचं कुठलं अस्तित्व नाही. यापूर्वी सेना त्या ठिकाणी वाढत असताना पूर्वीचे जिल्हा प्रमुख यांनी हेच केले की कुरघोड्या करून त्या ठिकाणी कधी सेना वाढून दिली नाही. मग जर एवढं सगळं करत असताना तिथे पक्षच नसेल तर इलेक्शनला सामोरे कशावरती जायचं? तरी पण कार्यकर्त्यांच्या जीवावरती, मी स्वतःच्या कुटुंबाच्या जीवावरती आमच्या पदाधिकाऱ्यांनी निर्णय घेऊन आम्ही त्या इलेक्शनला सामोरे जायचं ठरवलं. जवळजवळ एक तास अगोदर जवळ शरद नरसी साहेब असतील त्यांना मी जवळजवळ एक तास अगोदरपासून मी त्या ठिकाणी फोन करत होतो. माझा पहिला कॉल दोन एक्केचाळीसला झालेला आहे. त्यानंतरही रणजितसिंह भोसलेच्या जवळ दोन मिनिटं पाच मिनिटं त्यांचे स्वतःचे इन्कमिंग कॉल आहेत, मी केलेले त्यांना आउट गोईंग वरती आहे. जिल्हा प्रमुखांचं उत्तर असा, एवढी मोठी संधी होती, पण कार्यकर्त्यांमध्ये सातत्याने वाद लावणे, भांडण लावणे, स्वतःचा व्यक्तिगत तयार करणे. शिवसेना पक्षामधून आलेले म्हणून त्यांनी अनेक पदाधिकाऱ्यांना मध्यंतरी पत्रव्यवहार केले, पत्र प्रसिद्धी पत्र वाटले. हे पदाधिकारी जे काय आले हे पदाधिकारी कोण नवीन नव्हते, हे युवा सेनेत म्हणजे जे मनसेतून युवा सेनेत आले होते, जे युवा सेनेत होते त्यांना शिवसेनेत घेतले. असणारी युवा सेना यांनी पूर्ण मोकळी केली आणि पक्षवाढीच्या गप्पा या ठिकाणी जिल्हा प्रमुख या ठिकाणी खऱ्या अर्थाने करत आहे. तर माझी सर्व पत्रकारांना आणि पक्षाला माझी विनंती की हा जो काय माझ्यावरती अन्याय केलेला आहे, कारण मला तर वाटतं की पक्षाला याची वरती काही कल्पनाच नसणार आहे. महाराष्ट्रामध्ये नगरपालिका नगरपंचायतीचे इलेक्शन चालू आहे, तर मला तर वाटतं पक्षाला याची काही कुठली खबर नसणार आहे. पण हा जो जिल्हा प्रमुखांनी स्वतःच्या प्रश्नातून निलंबनाचा अर्थ हकालपट्टी केलेला आहे हा चुकीचा झालेला आहे. म्हणून माझी पक्षाला आणि त्यांना माझी विनंती की खऱ्या अर्थाने मी शिवसेना पक्षाचं प्रामाणिकपणे काम करून गेले, त्याने मी पक्ष संघटना त्या ठिकाणी वाढवत आहे. तर माझ्या किमान मला त्यांनी जे सांगितलेलं आहे की मला तर शेवटच्या दोन मिनिटं आधी त्या ठिकाणी अर्ज अर्ज मागे घ्यायची प्रक्रिया झाली. म्हणजे फक्त तीनला अर्ज मागे घ्यायचा, दोन अठ्ठेचाळीस दोन अठ्ठावन्नला माझा शेवटचा कॉल त्यांना झालेला आहे. तरी सुद्धा जर जिल्हा प्रमुख सांगू शकत नसतील की काय करायचे काय नाही, तर त्यांना बोलायचा अधिकार नाहीये की तुम्ही पक्षविरोधी कारवाई करताय. पक्षविरोधी कारवाई करायला मी काय कुठल्या इतर पक्षांना पाठिंबा त्या ठिकाणी राजकीय दिलेला नाही. मी आदरणीय भाईकडे बघून त्यांच्या विचाराशी एकटा डॉक्टर एकनाथ आमचे श्रीकांत शिंदे साहेब असतील की जे युवकांचे अध्यक्ष आहेत, आमचे जे पालकमंत्री एक शंभूराज देसाई साहेब असतील की यांच्या ताकदीमुळे आजपर्यंत विकास शिंदे वाई शहरामध्ये शिवसेना पक्ष त्या ठिकाणी विधानसभेमध्ये आणि जिल्ह्यातली शिवसेना पक्षाची जबाबदारी स्वीकारली. खऱ्या अर्थाने मला विचारात त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे होतं. त्यामुळे मला असं वाटतं की माझ्यावरती हा केलेला एक अन्याय असेल, त्याचा पक्षाने खऱ्या अर्थाने याचा विचार करावा, एवढीच माझ्या हात जोडून या ठिकाणी आदरणीय पालकमंत्री महोदय साहेब असतील, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील किंवा पक्षाचे सचिव संजय भाऊ मोरे साहेब असतील, त्यांना हात जोडून विनंती आहे की आपण याविषयी विचार नाही करावा. कारण माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना बळ देणारा हा कार्यकर्ता जर तुम्ही हातातून घालवला तर खऱ्या अर्थाने वाई तालुक्यामध्ये जवळजवळ पंचवीस हजार घरापर्यंत आम्ही शिवसेना पक्ष पोहोचलेला आहे. पक्षाचं होणारा जे काही नुकसान आहे याची जिल्हा प्रमुखांना काही घेणे देणं नाही, कारण जिल्हा प्रमुखाच्या आतापर्यंत इतिहास पाडला पाहिला तर त्याला रील काढणे, फोटो काढणे याच्याशिवाय दुसरा कुठलाही प्रचार आजपर्यंत त्यांनी केला मला दिसत नाही. मोठे मोठे फ्लेक्स लावून जर शिवसेना पक्ष वाढत असता तर मला वाटतं सर्वसामान्य कुटुंबापर्यंत जावं लागलं नसतं. आणि खऱ्या अर्थाने माझं कुटुंब सर्वसामान्यांना न्याय द्यायचं काम गेले चाळीस वर्ष माझे वडील पण त्या ठिकाणी करत आहेत, आम्ही पण करत आहोत. मला कुठं वाटत नाही. सातत्याने माझ्याविषयी कुरबुडे करतात, माझा तर त्यांनी मला सांगावं, मी माझा राजीनामा त्या ठिकाणी स्वतःहून देईल. पण शिव जे होत आहे हे खऱ्या अर्थाने त्यांनी थांब त्या ठिकाणी असणाऱ्या एस टी कर्मचाऱ्यांना त्यांनी किती न्याय दिला आणि किती सेटलमेंट केले हे त्यांना चांगलं माहिती आहे. म्हणजे मला विरोधी त्याच्यावरती बोलायचं नाही, पण त्यांनी खऱ्या अर्थाने त्यांनी कुठले काम करत असताना पक्षाचं जे होते नुकसान त्याच्याकडे पण त्यांनी प्रामुख्याने लक्ष दिलं.